हे आश्रमातील दत्त महाराज. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस. आज आमच्या परिक्रमेचा पं पंचावन्नावा दिवस. आमचा रात्री नेमावर येथे मुक्काम होता आणि सकाळी आम्ही नेमावर घाटामध्ये स्नान केलं, मैयाची आरती पूजा केली आणि तेथे दर्शन घेतलं महादेवाचं. आणि थोडा आज उशीर झाला आम्हाला, साडेसात वाजले निघायला. आणि आता आम्ही निघालो, परिक्रमेला सुरुवात करतोय. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नरे हर, हर हर नर्मदे. आता आम्ही पुढे कुंड गाव आहे इथे निघालेलो आहोत आणि नेमावर सोडून आम्हाला अर्धा तास झालेला आहे. काल संध्याकाळी आम्ही पाच वाजता लवकरच नेमावरला पोहोचलो, त्यामुळे आम्हाला थोडीशी खरेदी करायची होती, गरम कपडे घ्यायचे होते, कारण आता जास्तच थंडी पडली आहे. त्यामुळे आम्ही दुकानामध्ये जाऊन ब्लँकेट्स विकत घेतले आणि थोडंसं देवाचं सामान घ्यायचं होतं ते घेतलं. आणि त्या अगोदर आश्रम आम्हाला पाहिजे तसा मिळाला नव्हता, पण आम्ही दोन ठिकाणी गेलो, आश्रम शोधला आणि तिथे रूम अवेलेबल नव्हत्या.
मग आमच्याबरोबर एक महाराज होते, त्यांनी आणि आम्ही तिथले मेन गुरु आहेत त्यांच्याकडे गेलो. तर त्यांची दीक्षा देणं चालवलं चालू होतं. आम्ही तिथे जाऊन बसलो आणि बराच वेळ गेला, कारण त्यांच्या दीक्षामध्ये मग आम्हाला व्यत्यय आणता नाही आलं. थोड्या वेळाने मग जे शिष्य होते, तर त्यांचा तिथला एक मेन शिष्य गुरूंचा त्या मठातला, तो त्यांना प्रत्येक गोष्ट समजून सांगत होता, हे असं आहे, ते तसं आहे. तर त्यांचा जुना मेन शिष्य त्यांच्याजवळ बसलेला होता, तो त्यांना प्रत्येक गोष्ट माहिती देत होता. आणि आम्ही तिथे एका ठिकाणी जाऊन बसलेलो होतो. मग त्यांना सांगितलं आम्ही की आम्हाला रूम पाहिजे, थंडी खूप आहे आणि बाकीच्या रूम्स आहेत त्या सगळ्या उघड्यावर आहेत. मग थोडा तिथं आम्हाला थांबावं लागलं. मग त्यांची दीक्षा झाली देऊन आणि त्यानंतर आरती झाली. आम्ही उभे राहिलेलो होतो. तर त्यांचा जो शिष्य आहे मेन, त्याने आम्हाला बघितलं, म्हणे आप पैदल चल रहे हो? तर आम्ही म्हणालो हो. तर त्यांनी आल्याला आमचे दोघांचे पायच धरले, पाय पडायला लागला. त्यावरून सगळेच आले ना आमचे पाय पडायला लागले. आम्हाला खूप थोडंसं लाजल्यासारखं झालं आणि थोडंसं छान पण वाटलं. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. मैयाचं किती सुंदर रूप इथे बघायला मिळतंय. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे परिक्रमावासी चाललेले आहेत. नर्मदे हर. आता मैयाच्या तटावरनच आम्हाला जायचं आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर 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 नर्मदे. नर्मदा मैया की जय. जय हो नर्मदा मैया. मैया मैयाचं व्हिडिओमध्ये रूप प्रत्यक्ष रूपापेक्षा थोडं वेगळं बघायला मिळतं. प्रत्यक्ष रूप खूप छान आहे मैयाचं. सूर्याच्या प्रकाशात अगदी चमचम करते मैया. नर्मदे हर. आता आम्ही असेच तटावरनं जाणार आहोत, त्यामुळं थोडा वेळ तरी सुखावह प्रवास आहे आमचा मैयाच्या सानिध्यात. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हर हर नर्मदे. हे गव्हाचं पीक.
कोवळ्या ओंब्या उन्हामध्ये खूप छान चमकतायत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. मैया. नर्मदे हर, हर हर नर्मदे. इथे मैयाचा किनारा पण आहे जवळच आणि पगदंडी सुद्धा आहे. सगळीकडे गव्हाचं पीक, सुंदर दृश्य. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. गाई म्हशी छान रवंत करत उभ्या होत्या. मैया समोरच सुंदर गव्हाचं पीक, सगळंच कसं छान छान. नर्मदे हर. प्रभूजी येत आहेत.
नर्मदे हर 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 नर्मदे. गाडीवरचं दुकान. नर्मदे हर. नर्मदे हर नर्मदे हर. ही मैया दिसती या गावावरनं. इथे हा आश्रम आलेला आहे. मैया इकडे आश्रम, करुणाधाम आश्रम, करोंद माफी गावाचं नाव. इथे मैया. सव्वा बारा वाजलेत, त्यामुळे आम्ही इथे जाण्याचा निर्णय घेतला. नर्मदे हर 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 नर्मदे. मैया अगदीच जवळ आहेत ना, घाट पण आहे. नर्मदे हर. करुणेश्वरी मंदिर, हे महादेव मंदिर आश्रमातील. हे घाट, घाटाकडे जाण्याचा रस्ता आहे हा. इथनं मैया दिसते.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही आश्रमातून दहा मिनटापूर्वी निघालोय. भोजन प्रसादी घेतली, थोडा आराम केला आणि निघालोय. पुढे पिपरिया गाव आहे आठ किलोमीटरवर, तिथे जाणार आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता एक किलोमीटरवर गाव राहिलेलं आहे. नेमावरला नर्मदा मैयाची नाभिस्थान आहे आणि तो भाग मध्य भाग समजला जातो नेमावर हा. आणि परिक्रमा वासी परिक्रमा करून नेमावरपर्यंत आलेत की अर्धी परिक्रमा झाली आहे असं समजतात. ज्यांनी ओंकारेश्वरपासून सुरुवात केली त्यांची. आम्ही पण ओंकारेश्वरपासून परिक्रमेला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आज आम्हाला एक समाधान मिळालं आहे की आपली मैयाने अर्धी परिक्रमा सफल करून घेतली. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही या आश्रमामध्ये आत्ताच आलो आहे. थोडं यांचं आश्रमाचं काम चाललेलं आहे, पण आता थोड्या वेळाने संपेल, त्यामुळे शांती राहील. छान आश्रम आहे पण, त्याच्यामुळे मी इथे थांबण्याचा निर्णय घेतला. सुंदर. नर्मदे नर्मदे हर. हे शेतामध्ये जंगलामध्ये आढळतं. आम्ही याला फुगे म्हणायचो, फुटतात ते फटकन.
नर्मदे हर. इथेच बसून आम्ही हर्बल टी घेतला मगाशी. नर्मदे हर. हे महाराज पिवळ्या शर्टचे.